शेतकरी मित्रांनो नमस्कार. ग्रीन गोल्ड ॲग्रीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण कापूस बाजारभाव तर पाहणार आहोतच, परंतु कापूस बाजारभाव वाढण्याचे किती चान्सेस आहेत आणि कधी वाढू शकतात याच्याबद्दलही माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला जर ही माहिती घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये मी तुम्हाला फक्त एक डेट सांगणार नाही तर त्याच्या मागची कारणंसुद्धा सांगणार आहे की नेमकं का, कधी आणि कसं. तर हे देखील याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळी माहितीचे व्हिडिओ किंवा व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत राहतील. मित्रांनो, आता सगळ्यात पहिलं पाहूयात की कापसाचे बाजारभाव कधी वाढतील. सगळ्यात पहिलं, कापूस बाजारभाव वाढू नये याच्यासाठी जे पर्याय केले आहेत ते गव्हर्नमेंटने केलेत, परंतु शेतकरी समजून घ्यायला याच्यामध्ये तयार नाही आहे. शेतकऱ्याला असं वाटतं की जागतिक बाजारपेठेमध्ये कापूस दर हा कमी झाला आहे, त्यामुळे कापूस कमी झाला आहे. नाही मित्रांनो, असं आहे, तुम्ही जर पाच वर्षाचा मागचा पूर्ण ॲनालिटिक्स जर काढला तर साधारण आत्ता जो रनिंग रेट चालू आहे बावन्न हजार पाचशे, बावन्न हजार, बावन्न हजार, त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार पाचशे, चोपन्न हजार, तर हा रेट जागतिक बाजारपेठेचा असतो. आणि बावन्न हजाराचा जरी तुम्ही आत्ता रेट असेल तरीसुद्धा तो साधारण साडेसात ते साडेआठ हजार रुपयेपर्यंत कापूस दराचा दर असतो. परंतु तो आपल्याला मिळतोय का? नाही. आपल्याला किती मिळतोय? सात हजार रुपये. म्हणजेच जो जागतिक बाजारपेठेचा दर आहे तो मुळात गठनचा दर असतो. समजून घ्या, हा फक्त गठनचा रेट आहे. आपला जो कापूस असतो याच्यामध्ये धागा, सरकी दोन्हीही पडतं आणि जी सरकी बाजूला पडते त्या सरकीपासून परत दोन प्रोडक्शन तयार होतात, एक म्हणजे तेल आणि दुसरं म्हणजे पेंड. आता हे सगळं कॅल्क्युलेशन करून ते गठनचा रेट असतो. म्हणजे ह्या प्रत्येकाचे पैसे वेगवेगळे होतात. मुळात गठनपेक्षा जास्त जो पैसा ला पकडला जातो तो रॉ कापसाचा धरला जातो. आणि म्हणून जागतिक बाजारपेठेचा जरी दर कमी झाला, शंभर दोनशे रुपयांनी जर कमी झाला तर आपल्या कापसाचा दर कमी होत नाही. याचं कारण असं की गठनचा रेट वेगळा आणि रॉ कापसाचा रेट वेगळा. तर हे एक कारण आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की जागतिक बाजारपेठ कमी झाली म्हणूनच पूर्ण रेट उतरले, तर नाही, याच्यामध्ये पूर्णपणे पॉलिटिक्स आहे. <clears throat> दुसरी गोष्ट सी सी आय. आता मला सांगा, पाच वर्षापूर्वी आपण तेरा ते चौदा हजार रुपये प्रति क्विंटलने कापूस विकला, मग आता यावर्षी का बरं गव्हर्नमेंट जागा झालं आणि सगळ्या शेतकऱ्यांना आठ हजार एकशे पन्नास रुपये रेट द्यायचा आहे? तुम्ही याच्यावर विचार केलाय का? नाही. तिथं तुम्हाला आठ हजार एकशे पन्नास सुद्धा पूर्ण मिळणार नाही, हे लक्षात घ्या. कारण ह्या सगळ्या पॉलिटिक्स म्हणजे पूर्ण पॉलिटिक्स आहे. आठ हजार एकशे पन्नास रुपये सुद्धा आपल्याला मिळणार नाहीत, आपल्याला मिळणार सात हजार पाचशे ते आठ हजारापर्यंतचे दर. आठ हजार एकशे पन्नास सुद्धा लवकर मिळणार नाहीत. दुसरी गोष्ट, आठ हजारापेक्षा पुढं कापूस जाऊ नये याच्यासाठी हे सी सी आय सेंटर लावून ठेवलं आहे, दुसरं काहीही नाही. जर गव्हर्नमेंटला कापूस घ्यायचाच असता तर व्यापाऱ्यांना घ्यायला लावला असता, आयात कमी केली असती. परंतु इथं झालं उलटं, नऊ हजारपेक्षा जास्त रुपये प्रति क्विंटलने गठन आयात केलेलं आहे. आज जो गठन आपण म्हणतोय, आज जो कापूस आपण म्हणतोय आपला सात हजार रुपये क्विंटल आहे, तोच गव्हर्नमेंटने नऊ हजार ते नऊ हजारपेक्षा जास्त रुपये किमतीने तो आयात केलेला आहे. हेच लक्षात असू द्या आणि हे समजून घ्या. जर तुम्हाला हे गणित समजत नसेल तर तुम्ही हे विचारणं सोडून द्या किंवा हा विचार करणं सोडून द्या, कारण याच्यामध्ये तफावत खूप जास्त आहे, कमी तफावत नाही आहे, शंभर दोनशे रुपयांची तफावत बिलकुल नाही आहे. आता इथं जरी तुम्ही पाहिलं तर सगळ्या राज्यांमध्ये फक्त गुजरातच का एक नंबरला आहे, बाकींच्या राज्यांचे रेट का कमी आहेत? मुळात गुजरातमध्ये आता ह्या कुठेतरी लेवलला आलंय. पंधरा दिवसापूर्वी गुजरात एक हजार रुपयांनी सगळ्यात जास्त होता. एकूण ह्या सगळ्या ज्या स्कीम्स आहेत ह्या पॉलिटिक्स स्कीम आहेत आणि त्या लावलेल्या आहेत का, तर शेतकरी उजरूच नाही याच्यासाठी. आणि हे जर शेतकऱ्याला जर समजत नसेल तर बाबा शेतीच करू नको, सोडून दे, आपलं वेडाबाबळीचं उत्पादन घे आणि शांत बस. कारण हे हे जर तुला कळत नसेल तर मग तुझा शेती करून सुद्धा फायदा नाहीये, कारण तुझं मुंडकं कसं कापलं जातंय हे तुला दाखवलं नाहीये. तुला मुळात दुस गुरफटलंय दुसऱ्या विषयात आणि तुझा इकडं बळी घेतलेला अगदी काटेकोरपणे तुला सुद्धा समजलं नाही की तुझा बळी चाललाय. आता दुसरी गोष्ट, कापूस बाजारभाव कधी वाढतील? आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत बरेचसे सी सी आय सेंटर हे चालू होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये तो सुद्धा हे सी सी आय सेंटर चालू होतील. आता राहिले तीन चार दिवस, तीन चार दिवसानंतर बऱ्यापैकी काम जे आहे हे सी सी आय सेंटरचं चालू होईल. सी सी आय सेंटर चालू झाल्यानंतर मार्केटमध्ये थोडीशी तेजी पाहायला मिळेल. पहा का पाहायला मिळेल किंवा थोडीशीच पाहायला मिळेल का, तर सी सी आयचा जो रेट आहे हा आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये. जो शेतकऱ्यांकडून कापूस घेणार आहे तो साधारण साडेसात हजार रुपयाच्या आसपास घेतील. म्हणजे आता जो रेट चालू आहे सात हजार रुपये, याच्यापेक्षा पाचशे रुपये फक्त मार्केट वाढलेलं आपल्याला पाहायला मिळेल. कारण सी ए आयची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला अजूनही मी व्यवस्थित सांगतो, जर तुम्हाला समजत नसेल तर समजून घ्या. सी ए आयची ऑफिशियल वेबसाईट रोज अपडेट होत असते. इथून मागं प्रत्येक दिवशी अपडेट झालेली आहे. ज्या दिवशी अपडेट झाली नाही त्या दिवशी बाजार स्थिर असतात. परंतु आता होतंय असं की ही वेबसाईटच अपडेट होत नाहीये, म्हणजे इथं सुद्धा काहीतरी पाणी मुरतंय. हे हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. जरी जागतिक बाजारपेठ असेल तरी तेजी आहे की मंदी आहे ह्या गोष्टी समजतात, परंतु सध्या समजत नाहीयेत. तर तेजी वाढण्यासाठी कमीत कमी आणखी एक महिना आपला जाणार आहे. आता ह्या एक महिन्यामध्ये शेतकऱ्यांकडे कापूस सुद्धा राहणार नाहीये. वीस टक्के पंचवीस टक्के शेतकऱ्यांकडे कापूस राहील किंवा वेचणीचं जर म्हटलं तर वेचणी तर संपूनच जाणार आहे. एका महिन्यामध्ये सगळी वेचणी संपून जाईल. फार तर थोडेफार शेतकरी असतील ज्यांची वेचणी होईल, तर त्यांना थोडाफार काही दर मिळेल. त्याच्यासाठी खूप संघर्ष करावा लागणार आहे. शेतकऱ्यांना सहजासहजी दर हा मिळणार नाही. आता जाणून घेऊ काय दर आहेत. तर एकोणतीस एम एममध्ये बावन्न हजार दर हा झालेला आहे. साधारण सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपयापर्यंतची रेंज आहे. परंतु मला वाटत नाही की शेतकऱ्यांना एवढा दर मिळेल.
तीस एम एममध्ये बावन्न हजार पाचशे रुपये दर आहे. साधारण सात दोनशे ते सात सातशेपर्यंतची रेंज आहे. अकोट बाजार समितीमध्ये काही प्रमाणामध्ये दोनशे तीनशे रुपये किंवा पाचशे रुपयेपर्यंत रेट जे आहेत हे वाढू शकतात, कारण तिथं कॉम्पिटेटिव्हली जास्त आहे आणि उत्पन्न यावर्षी खूप कमी आहे. त्यामुळं कच्च्या मालाचे बाजारभाव शंभर टक्के अकोट बाजार समितीमध्ये वाढतील, बाकीकडं नाही. बाकीकडं फक्त जे मध्ये खाणारे व्यापारी आहेत किंवा जे छोटे छोटे व्यापारी आहेत हे स्वतःचा फायदा पाहून कापूस खरेदी करतात, त्यामुळं तिथं काही जास्त काही होणार नाही. परंतु अकोट बाजार समितीमध्ये मात्र शंभर टक्के ज्या शेतकऱ्यांचा अकोला बाजार समितीच्या आसपास जो एरिया आहे, अकोट बाजार समितीच्या जवळपास, त्या शेतकऱ्यांना त्याचा शंभर टक्के फायदा आहे. बाकी राजस्थानमध्ये एकावन्न आठशे आहे, मध्य प्रदेश आणि पंजाबमध्ये बावन्न हजार दर आहे, गुजरातमध्ये बावन्न हजार दोनशे आहे, हरियाणामध्ये बावन्न हजार आहे, कर्नाटका, तेलंगणा आणि आंध्रामध्ये पन्नास हजार नऊशे आहे. एकूण बाजार जे आहेत खूप काही तेजीत नाही आहेत, परंतु तेजी अपेक्षित होती. कापूस उत्पादन चालू झालं होतं आणि कापूस उत्पादन कमी आहे म्हणून तरी तेजी पाहिजे होती, परंतु ती तेजी आपल्याला अजूनही पाहायला मिळत नाही. पुरेपूर सगळीकडून चारही बाजूने शेतकऱ्यांचा गळा दाबलेला आहे आणि शेतकरी अजूनही झोपलेला आहे. शेतकरी राजा जागा हो आणि स्वतःच्या आयुष्याचा धागा हो. बाकीच्यांचं तर सोडच, आपलंच आयुष्य सध्या अंधारात आहे. त्यामुळं आता जरी जागे व्हा नाही झाले तर अशीच माती होणार. बाकी तुम्ही सुज्ञ आहात.